हाय, हॅलो, नमस्कार. मी मैथिली, तुमचं मैथिली आणि जिया ह्या चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करत आहे. तर आज मी आलेली आहे माझ्या मामाच्या गावाला. तर हे आहे माझ्या मामाचं शेत. जर तुम्हाला माझं शेत, आता आपण जाऊयात माझ्या मामाकडे. मामा काय करतोय ते आता आपण पाहूयात. पाणी सोडलंय मामाने. बोलू का आता? मामा, तुम्ही काय लावलंय रे?
हा ऊस लावलाय.
हा?
ऊस, ऊस.
ऊस.
आठ.
मामा, आपल्या शेतात विहीर आहे का रे?
हो.
कुठे?
बघ तिकडे खाली.
चला तर मग आपण विहीर पाहायला जाऊयात.
आपल्या
आता काय म्हणू? हे माझ्या मामाच्या विहिरीचं बांधकाम चालू आहे.
आम्ही बेरोजगार. हे क्षेत्र ह्या परिसरामध्ये. वरती तिथून तिकडं त्या बाजूला अशा पद्धतीत काम चालू आहे आमचं. तिकडं इथं ते त्याच्यावरती ऊस आहे, परत त्याच्या त्या बाजूला हरभरा.
जर तुम्हाला माझ्या मामाचं हे शेत आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बाय.